एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघाचा संसार सुखाचा सुरू होता आणि या सुखी संसारामध्ये तो जो नवरा आहे तो एका ऑफिसमध्ये काम करायचा, तर ती जी बायको आहे ती गृहिणी म्हणून घरीच काम करत होती. या सुखी संसारामध्ये त्या महिलेला 3 लेकरं सुद्धा झाले होते आणि त्यांचा संसार अगदी सुखाचा सुरू होता. एक दिवस नवरा अचानक कामाला गेला आणि कामाला जाताना त्याला जरा उशीर झाला म्हणून बायकोनं त्याच्यासाठी गडबडी गडबडीनं स्वयंपाक केला होता. पण मात्र नवऱ्याला उशीर झाल्यामुळं त्यानं त्या दिवशी जेवण केलं नाही आणि तो तसाच ऑफिसला गेला. पण मात्र जाता जाता त्याची भनभन सुरू होती की बायकोनं टायमाला जेवणच केलं नाही, डबाच केला नाही, म्हणून आज उपाशीच जावं लागतंय असं म्हणून तो ड्युटीला गेला. आणि जेव्हा तो ड्युटीवरून वापस आला तेव्हा त्यानं घरामध्ये पाहिलं तर त्याचे जे 3 लेकरं आहेत ते जमिनीवर बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेले होते आणि ती जी महिला आहे त्या महिलेच्या पोटामध्ये आग होती, ती सुद्धा आरडत होती, ओरडत होती. जेव्हा त्या नवऱ्यानं 3 लेकरांना आणि त्या बायकोला जवळ घेतलं, घडलेला प्रकार विचारला आणि त्या महिलेनं पोटामध्ये दुखत असल्याचं सांगितलं, तेव्हा त्यांनी तात्काळ त्या सगळ्यांना जवळच्या एका दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांनी जेव्हा त्या 3 लेकरांना तपासलं तेव्हा समजलं की त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्यांचा जीव गेलेला आहे. पण मात्र ती जी महिला होती तिच्यावर मात्र उपचार सुरू होते. हे सगळं ऐकून बघून त्या नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला एक मोठा धक्का बसलेला होता, कारण की हसता खेळता सुखी संसार उद्ध्वस्त झाला होता, त्याच्या 3 लेकरांचा जीव गेला होता. डॉक्टरांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केल्यानंतर तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये दिली. घटनास्थळी पोलीस आले. पोलिसांनी त्या तीनही लेकरांच्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम करायला लावला आणि पोस्टमॉर्टम केल्यानंतर त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला. रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं की या 3 लेकरांचा जो जीव गेलेला आहे, त्यांचा मृत्यू झालेला आहे, त्याला कारण आहे की त्यांना खाण्यामधून विषबाधा झालेली आहे आणि त्यांना कोणीतरी जाणून बुजून विष दिलेला आहे म्हणून त्यांचा जीव गेलेला आहे. आता 3 लेकरांचा जीव गेला होता आणि त्यांची जी आई आहे ती आई त्या ठिकाणी उपचार घेत होती, तिच्यावर सुद्धा उपचार सुरू होते. मग आता पोलिसांनी तपास चालू केला. सगळा काही संशय त्या नवऱ्यावर आला आणि पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतलं, विचारपूस सुरू केली. कारण की त्याचे 3 लेकरं गेले होते, बायकोवर उपचार सुरू होता आणि हाच कस काय जिवंत राहिला होता म्हणून सगळा संशय त्याच्यावर होता. पोलिसांनी त्याची कसून चौकशी करायला सुरुवात केली. त्याचे कॉल डिटेल्स तपासले, त्याच्या संपर्कात कोणी आहे का, त्याचा काय बाहेर लफडा आहे का, तो कोणाच्या नादी लागलेला आहे का, अजून काही षडयंत्र आहे का, तो ऑफिसलाच गेला होता का आणखी कुठं गेला होता, हे सगळं पोलिसांनी तपासून पाहिलं.
आणि त्याला सुद्धा बऱ्याच पद्धतीनं विचारून पाहिलं, पण मात्र तो गुन्हा कबूल करत नव्हता. मला काहीच माहीत नाही असं ठामपणानं सांगत होता. मग पोलिसांच्या हाती काहीही पुरावा, काहीही सबूत नव्हता. पण मात्र हा गुन्हा कबूल करत नसल्यामुळं पोलिसांनी जेव्हा दुसऱ्या अँगलनं हा सगळा प्रकरणाचा तपास केला तेव्हा समजलं होतं की ती जी महिला आहे या पुरुषाची बायको आहे, जी दवाखान्यामध्ये उपचार घेत होती, तिनंच तिच्या 3 सख्या लेकरांचा जीव घेतला होता. आणि त्यामागं कारण होतं एक धक्कादायक. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घडलेली घटना आहे ती आहे तेलंगणा राज्यातील संगारेड्डीमधील आमीनपूर गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि तारीख आहे 27 मार्च 2025ची. 27 मार्च 2025 रोजी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे आणि ती जी बायको आहे ती बायको आहे 45 वर्षीय रज्जिता नावाची. या 45 वर्षीय महिलेला 2 मुलं आणि एक मुलगी होती आणि तिचा नवरा ऑफिसमध्ये कामाला गेला होता आणि या तीनही लेकरांसोबत अशा पद्धतीनं घडलं होतं. आता पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू केली होती. त्या महिलेच्या नवऱ्याला विचारलं होतं, पण मात्र त्यांनीही काही सांगितलं नव्हतं, म्हणून सगळा संशय त्या महिलेवर आला होता आणि पोलिसांनी आता चौकशीसाठी त्या महिलेला ताब्यात घेतलं होतं. जेव्हा पोलिसांनी त्या महिलेला चौकशीसाठी ताब्यात घेतलं, सुरुवातीला तिनं उडवा उडवीची उत्तरं दिली. तिच्या लेकरांना कोणी मारलंय, काय मारलंय मला माहीत नाही, विषबाधा कस काय झाली, अशा पद्धतीनं तिनं वेगवेगळे कारणं दिले. म्हणजे खरं काय तिनं सांगितलंच नाही. पण मात्र पोलिसांनी जेव्हा तिचे कॉल डिटेल्स तपासले, तिचे लोकेशन तपासले, तेव्हा पोलिसांना तिच्यावर अधिक संशय आला आणि पोलिसांनी सगळी कॉल हिस्ट्रीच त्या महिलेला दाखवली. सांगितलं की तुमचा नवरा सोडून तुम्ही दुसऱ्या एका व्यक्तीच्या संपर्कात आहात, मागच्या काही दिवसांपासून सातत्यानं त्याच्यासोबत बोलत आहात, तुम्ही त्याच्या संपर्कात आहात, तुम्ही या या ठिकाणी त्या पुरुषाला सुद्धा भेटलेला आहात, तुमचं लोकेशन, तुमची कॉल हिस्ट्री, सगळ्या डिटेल्स आमच्याकडे आहेत आणि तुमच्यावर कारवाई करण्यासाठी एवढे पुरावे पुष्कळ आहेत. जर तुम्ही तुमचा गुन्हा कबूल केला नाही, हे सगळं का केलंय सांगितलं नाही, तर आम्ही अशा आमच्या पद्धतीनं विचारू आणि म्हणजे मोठी कारवाई करू. असं जेव्हा त्या महिलेला सांगितलं तेव्हा त्या महिलेनं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि तो प्रकार सगळ्यांना हादरवणार होता, एक धक्का देणार होता. त्या महिलेनं सांगितलं की काही दिवसांपूर्वी त्या महिलेच्या शाळेमध्ये गेट टुगेदरचा कार्यक्रम होता.
गेट टुगेदरचा कार्यक्रम म्हणजे जे विद्यार्थ्यांनी 10-10, 20-20, 30-30 वर्षा पहिले शाळा सोडलेली आहे, शाळेमधून पास आउट होऊन आता मोठाले झालेले आहेत, पण मात्र पुन्हा एकदा बऱ्याच वर्षानंतर एकत्र येऊन त्याच शाळेमध्ये जे कार्यक्रम साजरा केला जातो, जुने विद्यार्थी नव्याने भेटतात, त्याला गेट टुगेदरचा कार्यक्रम म्हणतात. अशा गेट टुगेदरच्या कार्यक्रमामध्ये ही 45 वर्षीय रजिता नावाची महिला तिच्या जुन्या शाळेमध्ये गेली होती आणि शाळेमध्ये गेल्यानंतर तिला शाळेतलं पहिलं प्रेम आठवलं होतं आणि त्या पुरुषाचं सुद्धा लग्न झालं होतं, हिचं सुद्धा लग्न झालं होतं, हिला तर 3 लेकरं आणि चांगला नवरा सुद्धा भेटला होता. पण मात्र शाळेत गेल्यानंतर शाळेचे दिवस आठवले, पहिलं प्रेम आठवलं. हिनं त्याचा मोबाईल नंबर घेतला, त्यानं तिचा मोबाईल नंबर घेतला, दोघा जणांचं मोबाईलवर मोठ्या प्रमाणात बोलणं सुरू झालं. जेव्हा नवरा कामाला जायचा तेव्हा ती बायको त्याला भेटायला जायची, मनमोकळेपणा त्याच्यासोबत हिंडायची आणि तिला आता नवऱ्यापेक्षा तो शाळेतला प्रियकरच मोठ्या प्रमाणात आवडू लागला होता आणि त्याच्यासोबतच सुखाचा संसार करायचं असं तिला वाटू लागलं होतं. ती त्याच्या प्रेमामध्ये एवढी आंधळी झाली होती, एवढी पागल झाली होती की तिनं प्रियकरासाठी स्वतःच्या नवऱ्याचा आणि 3 लेकरांचा जीव घ्यायचा प्लॅन केला होता आणि तसं ठरवलं होतं. अखेर प्लॅन केल्यानंतर तारीख आली होती 27 मार्च 2025ची. 27 मार्च 2025ला सकाळी सकाळी तिनं चांगला स्वयंपाक बनवला आणि स्वयंपाक बनवल्यानंतर नवऱ्याला सांगितलं ऑफिसला जाताना जेवून जा. पण मात्र नवऱ्याला अचानक सकाळी सकाळी कॉल आल्यामुळं तो अर्जंट जेवण न करताच घरामधून निघून गेला आणि निघून गेल्यानंतर तिनं त्याच्यासाठी डब्बासुद्धा दिला होता, पण मात्र त्यानं कामाच्या नादामध्ये डब्बासुद्धा खाल्ला नाही. पण मात्र ते जेवण तिनं तिच्या 3 लेकरांना खाऊ घातलं आणि त्या जेवणामध्ये विष मिसळलेलं होतं. त्या विषाचं जेवण केल्यामुळं लेकरं तडफडून तडफडून घरातच पडले आणि ती महिला त्या ठिकाणी स्वतःसुद्धा म्हणजे स्वतःसुद्धा विष घेतलंय, तिच्या पोटामध्ये सुद्धा आग होती, असे नाटकं करत होती आणि स्वतःला दुःख झालंय हे सुद्धा दाखवत होती. पण मात्र नवरा अचानक घरी आला, त्यानं 3 लेकरांना त्या बायकोला पाहिलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली आणि त्यानं तिला घेऊन जवळचा दवाखाना गाठला. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर पोलिसांनी डॉक्टरांनी लगेच ओळखलं की हीच महिला त्याच्यामध्ये कारणीभूत आहे, पण मात्र त्यांच्याकडे काहीही पुरावा सबूत नव्हता म्हणून तिची चौकशी केली होती. आता पोलिसांनी त्या आरोपी महिलेला ताब्यात घेतला आहे, तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आता तिनं तिच्या लेकरांना मारलंय, पण मात्र त्याच्यामध्ये तिचा प्रियकर सुद्धा सहभागी आहे का, त्यानं सुद्धा तिला मदत केली आहे का, या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत.
पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, लग्न झाल्यानंतर महिला कशा पद्धतीनं करू शकतात, एखाद्या जुन्या प्रेमापोटी नवऱ्याचा जीव घेऊ शकतात, अशा घटना सध्या देशाच्या विविध भागामध्ये घडत आहेत. मागं ते ड्रमचं प्रकरण असेल, इंदोरचं प्रकरण असेल आणि आता हे तेलंगणातलं प्रकरण असेल, महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे प्रकरणं घडत आहेत. हे नेमकं प्रकरणं कशामुळे घडतायत, काय घडतायत, हे अगदीच तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय ते सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.